आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जलजीवन प्राधिकरणच्या माध्यमातून झालेले तळे त्यामध्ये गैरप्रकार झाल्याचे सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ, प्रकाश शिंदे, किसन सोनवणे, विजय घोडेराव यांच्या लक्षात येताच जलजीवन प्राधिकरण यांना निवेदन दिले.
आपण दिनांक बारा नोव्हेंबर रोजी जलजीवन मिशन या कार्यालयामध्ये, सिन्नर कार्यालयामध्ये आपण एक अर्ज दिला होता. तो अर्ज असा होता की शहा आणि शहाच्या लगतची पाच गावं यांच्यासाठी जलजीवन मिशन कार्यक्रमांतर्गत साठवण तलाव याचा योजना केली होती आणि त्याविषयीची माहिती घेण्यासाठी आपण अर्ज केला होता. त्या अनुषंगाने आज रोजी स सतरा तारखेला डेप्युटी इंजिनियर मॅडम अ, श्रद्धा मोरे मॅडम आज आपल्या इथं उपस्थित झाल्या आणि त्यांनी या जागेचा पंचनामा करून देण्यासाठी आज अ, विनंती अ, करून देणार होते आज. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलो. अ, ग्रामपंचायत म- अ, ग्रामसेवक मॅडम, शेख मॅडम, तलाठी अ, शेख सर, त्यानंतर आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते विजय घोडेराव, आम्ही सर्वजण उपस्थित होतो. पहिल्यांदा मॅडमचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या अर्जाची दखल घेऊन इथे उपस्थित राहिले. पण पुढे अ, असं आलं की त्यांनी अ, हे अ, मोजमाप करण्यासाठी बाकीच्याही काही अ, प्रशासकीय अ, डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट केलं होतं. त्यापैकी तहसीलदार, तहसील कार्यालय म्हणा, प्रांत ऑफिस निफाड म्हणा, पोलीस स्टेशन म्हणा, त्यांचे कोणतेही अधिकारी आज उपस्थित झाले नाही. तुर्तास मॅडमनी आपल्याला अ, सांगितलेलं आहे की हे काम जे पेंडिंग आहे ते आपण पुन्हा तुम्हाला लेखी दोन दिवसामध्ये पूर्ण करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि फक्त एवढं सांगायचं होतं मॅडमना यामध्ये की अ, हे जे आहे हे शासनाची मालमत्ता आहे आणि हे तुमची योजना आहे आणि ही या, या योजनेमध्ये जे काही झालंय त्याला पारदर्शक आमच्यापुढे त्या गोष्टी आणा. कारण जर एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जर महसूल कार्यालय आणि अ, स्थानिक प्रशासन यांनी तहसीलदारांना इथं बेकायदेशीर काम चालू आहे, इथे वाहतूक होत आहे, अ, गौण खनिजाची वाहतूक लूट होत आहे आणि त्यातून प्रदूषणाचा पण काही अडचण होत आहे याचा अ, अर्ज केला होता, तरीही तहसील प्रशासनाने अजूनही त्यावरती कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मोकाट सुटलं होतं. विषय हा होता की हे जे काम चालू होतं याच्या याला शह देण्यासाठी कोण कोण आहे आणि यातून सत्य बाहेर निघावं एवढीच विनंती होती. आणि मॅडमचं मी अ, अभिनंदन करतो, त्यांनी आम्हाला दोन दिवसामध्ये द्यावं आणि अन्यथा ते झालं नाही तर पुढील वीस तारखेला अ, सांगितल्याप्रमाणे आपण वीस तारखेला जलजीवन मिशन कार्यालय सिन्नर याच्यापुढे आंदोलन करण्याचा इशारा आहे.
Deputy engineer Shraddha More madam, ग्रामपंचायत ग्रामसेविका शबाना शेख मॅडम, श गावचे तलाठी शेख सर हे उपस्थित राहिले. परंतु मोजमाप करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे अधिकारी उपस्थित नव्हते, ज्यांच्याकडून ही मोजणी करायची असते.
मग आता वीस तारखेचा आम्ही आंदोलनाचा विचार इशारा दिलेला आहे, तर याबाबत आपण त्यांच्याशीच आपण बोलू. मॅडम, आता तुमचं म्हणणं जे सांगितलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे या याच्याबाबत, या तळ्यासाठी जे मग गौण खनिज गेलं त्याबाबत तुमचं म्हणणं?
आज आपण आपल्या पत्रानुसार आज आपण इथे सगळ्यांना बोलवलेलं होतं. त्याच्यापैकी उपविभागीय अधिकारी निफाड हे आज काय आलेले नाहीये. तसेच तहसीलदार कार्यालयाचे देखील कोणी प्रतिनिधी इथे उपस्थित नाही. गट विकास अधिकारी कार्यालयातून देखील नाही. आज रोजी इथे मी एम जी पी ऑफिसमधून उपअभियंता तसेच ग्रामसेविका मॅडम आणि तलाठी ऑफिसमधून आलेले आहे. आज आपल्याला इथे यांच्याकडून पंचनामा यांना जो हवा होता की त्यांना ऍक्च्युअल जो डिटेल पंचनामा आहे तो हवा आहे इथे. तर आम्हाला तलाठी साहेबांनी दिलेल्या याच्यानुसार ई टी जी एस ते करावं लागणार आहे. त्याच्यासाठी भूमी अभिलेख ना, हा ई टी एस मोजणी करावी लागेल. त्याच्यासाठी त्या कार्यालयातील लोकांना आपल्याला इथे उपस्थित करावं लागेल. आज रोजी आम्ही इथे ऍक्च्युअल जे खोदकाम झालेलं आहे तिथून जे निघालंय गौण खनिज याची जी डिटेल आमच्याकडे आहे ती बाय लेटर आम्ही यांना उपस्थित करून देणार आहे आजच्या झालेल्या चर्चेनुसार. त्याच्यानंतर पुढे यांची काय मागणी आहे की पुढे जर इथे चोरी झालेली असेल किंवा काय असेल त्याच्यावर पण आपण पूर्ण चर्चा करू, पूर्ण डिटेल माहिती काढू आणि यांनी दिली शंका ज्या उपस्थित केलाय त्याचं नक्कीच निरसन करू.
आता आम्ही जे इथे जे सामाजिक कार्यकर्ते यांनी वीस तारखेचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, तर तुम्ही असं काही कोणती तारीख वगैरे सांगणार आहे का बाबा या तारखेत?
आम्ही दोन दिवसात तुम्हाला डिटेल सगळ्या पोहोचवतो की जिथं किती निघालंय काय निघालंय बाय पत्राने दोन दिवसात कळवतो.
कारण आता जे आम्ही इथं पाहणी केली.